नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. सध्या सोशल मीडियावर बातम्या आहेत की केंद्र सरकारला मदतीचा प्रस्ताव पाठवण्यात आलेला नाही आहे. परत बातम्या आल्या की केंद्र सरकारला मदतीचा प्रस्ताव पाठवलेला आहे, अतिरिक्त मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे. केंद्र सरकारला मदतच मदतीसाठी प्रस्तावच न आल्यामुळं केंद्र सरकारनं अजून मदतच दिलेली नाही आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांना मिळालीच नाही. अशा खूप बातम्या सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. काही तर म्हणतात की आता अतिरिक्त मदत केंद्र सरकारकडून येणार आहे, तो बजेट मंजूर झाल्यानंतर अजून डबल अतिवृष्टी अनुदान सर्वांना खात्यावर येणार आहे. याबाबतची संपूर्ण सत्यता, याबाबतची संपूर्ण माहिती, नेमकी भानगड काय, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारनं अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना एकतीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलेलं आहे. मग त्याच्यामध्ये मदत एन डी आर एफची आहे. मग एन डी आर एफची मदत म्हणजे कुठली मदत असते? एन डी आर एफची मदत ही केंद्र सरकारचीच मदत असते. पण त्यासाठी केंद्र सरकारचं वेगळं बजेट असतं का? राज्य सरकार वेगळं बजेट देतं का? शेतकरी मित्रांनो, काहीही कुणालाही शेतकऱ्यांना अजून एकदा अनुदान येणार, आता आहे ते अनुदान खूप शेतकऱ्यांना पडलेलं नाही आहे. ते शेतकरी वाट पाहत आहेत कधी आमच्या खात्यावर पैसे येतील. ज्या शेतकऱ्यांना पडले ते पण अर्धवट पडले, परंतु तेही त्यांचे पैसे येणार आहेत. हा विषय राहिला बाजूला, यांचे पैसे येणार नाही येणार आहेत याच्यामध्ये काही विषय नाही. चार देऊन दोषाचा मागपुढे होऊ शकतो, परंतु ते बजेट केंद्र असो वा राज्य सरकारकडून जिकडून द्यायचं आहे तिकडून द्या, आम्हाला माहीत नाही. परंतु शेतकऱ्याचे पैसे तुम्ही देणार आहात आणि ते पैसे येणार आहेत. मग केंद्र सरकारला वेगळा प्रस्ताव पाठवला जातो आहे, केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवलेला नाही आहे, आता पाठवला गेला आहे, मग ते पैसे वेगळे मिळणार आहेत का आपल्या शेतकऱ्यांना? तुमच्या मते तुम्हाला काय वाटतंय, डबल अनुदान येईल का? सांगायच्या आणि बोलायच्या गोष्टी वेगवेगळ्या असतात शेतकरी मित्रांनो. जी खरी वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती सांगायची म्हणली तर सध्या सत्तर ते साठ ते सत्तर टक्के शेतकऱ्यांना अनुदानाचं वाटप झालं आहे. अजूनही तीस टक्के शेतकरी प्रतीक्षेत आहेत. यांचं अनुदान कधी खात्यावर येईल हीच महत्त्वाचं आहे. त्यामुळं दुसरा प्रस्ताव केंद्राला गेला आहे, पहिला आहे का दुसरा आहे माहीत नाही, परंतु अजून प्रस्तावच गेलेला नाही अशी अपडेट आहे. आता प्रस्ताव गेलेला आहे असं स्वतः शिवराजसिंग चौहान यांनी सांगितले. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कुठल्याही कन्फ्यूजमध्ये तुम्ही राहू नका.
कारण मदत ही फक्त एकदाच मिळत असते, दोन दोनदा मदत मिळत नसते. कारण केंद्र सरकारची वेगळी मदत, राज्य सरकारची वेगळी मदत, ह्या गोष्टी गौण आहेत. कारण एन डी आर एफची मदत ही केंद्र सरकारची मध्ये मिक्स मदत असते. राज्य सरकारने त्यात प्लसमध्ये रब्बीच्या अनुदानासाठी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं सध्या जे आपल्याला एकतीस हजार कोटी असो, बत्तीस हजार कोटी असो, जी काही मदत आहे ती मदत केंद्र सरकारच्या माध्यमातून असो अथवा राज्य सरकारच्या माध्यमातून असो, सध्या काही शेतकऱ्यांना वाटप झाले, वाटप होत आहे आणि आता अजूनही होणार आहे. आणि हीच मदत आपली फायनल आहे शेतकरी मित्र, ह्याच्यामध्ये कुठलंही वाढीव मिळणार नाही. त्यामुळं काही माध्यमातून सांगण्यात आलं की अतिवृष्टीसाठी अजून दुसऱ्यांदा मदत येणार आहे, केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे, दुसरी मदत येईल. या गोष्टी शक्य नाहीत. सध्या जी एकतीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज मिळाले ते केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून, एन डी आर एफच्या माध्यमातूनच मिळाले. त्यामुळे एन डी आर एफची अजून दोन हेक्टरची मदत येणार आहे, एक हेक्टरची मदत येणार आहे, हे गोष्टी चुकीच्या आहेत. त्यामुळं अतिवृष्टी अनुदान सध्या जे आपल्याला जाहीर करण्यात आले आहे हेक्टरी साडेआठ हजाराप्रमाणे तीन हेक्टरपर्यंत, आणि त्याच्यानंतर जे उर्वरित सत्तावीस हजार असो, फळबागाचं वेगळं, हे सर्व पैसे एकदा आता हे एवढेच पडून जाणार आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त कुठलेही आपल्याला पैसे एक रुपया वाढ मिळणार नाही. राहिला विषय विहिरी आणि खरडून गेल्या जमिनी, ह्याबाबत अजून पैसे ते येतील, पण ही जी न सध्या रक्कम खूप शेतकऱ्यांना पडली आहे व पड पडत आहे, हीच फायनल रक्कम आहे. ह्याच्या व्यतिरिक्त कुठला केंद्राचा प्रस्ताव असो, माती असो, काहीही नाही आहे. कारण सध्या जे बजेट वाटप केलं जात आहे त्यामध्येच आता केंद्र सरकार दिलेला प्रस्ताव ते बजेट राज्य सरकारला देईल आणि सध्या ते उर्वरित ही वाटप पूर्ण होईल. त्यामुळं स्वतः माननीय मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं होतं की आम्ही सध्या वाटपाला सुरुवात करतोय, केंद्राच्या बजेटची आम्ही वाट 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 पाहणार नाही. त्यामुळं सध्या जे वाटप चालू आहे ते राज्य सरकारच्या स्वतःच्या बजेटमधून वाटप चालू आहे. एन डी आर एफचा असो, उर्वरित जो काय निधी असो तो केंद्र सरकारकडून येणार आहे, त्यांनाही माहीत आहे. त्यामुळे त्याची ती वाट पाहत बसलेले नाहीत, कारण त्यांना खात्री आहे की ते पैसे आपले आहेत, कारण राज्य सरकार आणि केंद्र सरकार एकच आहे. त्यामुळे ते पैसे त्यांना येणार आहेत, ते राज्य सरकारच्या तिजोरीत जाणार आहेत. त्यामुळे सध्या राज्य सरकारच्या तिजोरीतून शेतकऱ्यांना वाटपाची वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे. त्यामुळे उर्वरित ज्याही शेतकऱ्यांचं अनुदान राहिले, रब्बीचा असो, अतिवृष्टीचा असो, सामायिकचा असो, हे राज्य सरकार स्वतः वाटत आहे. त्यात केंद्राचंही बजेट अगोदर आलेलं असेल आणि केंद्र सरकार जितके वाटेल, जेवढे केंद्र सरकारला पैसे देऊ वाटेल तेवढे आता पाठवलेल्या प्रस्तावात ते पैसे मंजूर करतील आणि ते पैसे राज्य सरकारला देऊन टाकतील आणि ते राज्य सरकारच्या तिजोरीत जातील. कारण सध्या राज्य सरकारच्या तिजोरीतून शेतकऱ्यांना वाटप चालू आहे. डबल अनुदान येईल, हे येईल, ह्या चुकीच्या गोष्टी आहेत. कुठलेही डबल अनुदान येणार नाही. सध्या जे अनुदान पडत आहे तेच फायनल या फायनलचं अनुदान आहे. ह्याच्या व्यतिरिक्त कुठलाही एक रुपया येणार नाही. आता फक्त अपेक्षा आहे आपल्याला महत्त्वाचा म्हणजे खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या पीक विम्याचे. आता तोच पीक विमा आपल्याला एक चांगला आधार देऊ शकतो. त्यामुळं कुठलंही अतिरिक्त अनुदान केंद्राचा असो अथवा कुठला असो, कुठलंही येणार नाही. सध्या राज्यामध्ये जितकं वाटप झालं आहे, होणार आहे, तेच अनुदान आहे. ह्याच्या व्यतिरिक्त कुठलाही अनुदान येणार नाही आहे. केंद्राला प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. केंद्र सरकार जितके पैसे देईल ते राज्य सरकारच्या मदतीत जातील. सध्या राज्य सरकार स्वतःच्या तिजोरीतून शेतकऱ्यांना पैसे वाटत आहे. त्यामुळं कुठलंही डबल अनुदान, अतिरिक्त अनुदान शेतकऱ्यांना मिळणार नाही आहे. सध्या हेच अनुदान शेतकऱ्यांना पडत आहे आणि पडणार आहे. हीच एक सर्व शेतकऱ्यांना अपडेट द्यायची होती, कारण सोशल मीडिया या माध्यमातून काही बातम्या प्रसिद्ध होत आहेत की अतिरिक्त अनुदान शेतकऱ्याला येणार अजून केंद्राचं. असं काही नाही, मला तर वाटत नाही. माझ्या मते तर कुठलंही अतिरिक्त अनुदान येणार नाही. आणि तुम्हीही हुशार आहात, खरंच देतील का? शक्य नाही. आहे ते पूर्ण शेतकरी पूर्ण करा, बाकी काहीही अपेक्षा नाही. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा.